नमस्कार, मी शुभांगी भारती शेअर मार्केटमध्ये आपलं स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत ऑप्शन hedging म्हणजे काय. इतिहासात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाबद्दल आपण अनेकदा वाचले असेल, मात्र त्या काळीही शिवाजी महाराजांनी hedging केले होते असे मी म्हटले तर तुम्ही मला नक्कीच हसाल. आपण हे वाचले असेल की अफजल खानाची भेट घेण्यापूर्वी प्रतापगड खालच्या जंगलात आधीच लपून दबा धरून बसलेल्या मावळ्यांना त्यांनी एक सूचना देऊन ठेवली होती की खानाबरोबर होणाऱ्या झटापटीत जर राजे जिंकले तर विजयाची खूण म्हणून गडावरून तोफा उडवून इशारा दिला जाईल. तो इशारा मिळताच लपलेल्या मराठी सैन्याने अचानक हल्ला करून शत्रूंच्या गडाखालचे सैन्य बेचिराख करून टाकायचे असे ठरवून ठेवले होते. पण मी ज्याला hedging म्हणते तो भाग पुढे होता. महाराजांनीच तो करावा. गडावरील तोफकऱ्यांना अतिशय स्पष्ट सूचना होत्या की खानाबरोबरच्या त्या जीव घेण्या झटापटीत राजे जिंकोत अथवा खान म्हणजे महाराजांचे काही बरे वाईट झाले असले तरी आणि खानाची अचाट ताकद बघता ती शक्यताही होती, काहीही झाले तरीही तोफा उडवायच्याच आहेत म्हणून. यामागची कारणे अशी होती की गडाखालची खानची फौज फार मोठी होती आणि त्या फौजेपासून मराठी राज्याला मोठा धोका होता. राजे जिंकोत वा खान च्या फौजेला आवरणे स्वराज्याच्या दृष्टीने फार महत्वाचे होते. खानाला मारून जर ती फौज पराभूत होत नाही तोपर्यंत विजयाला काही अर्थ नव्हता. आणि जर राजांचे काही बरे वाईट झाले असते तरी मावळ्यांना धीर खचून ते पराभूत झाले असते आणि मग स्वराज्यातील जनतेचे त्या अफाट फौजेने जे काही हाल केले असते त्याची कल्पना करवत नाही. स्वराज्याचे अस्तित्व संपण्याची शक्यता होती. नेमके हेच टाळण्यासाठी गड्याखालच्या मावळ्यांना धीर खचू नये, या उलट ते जोशात यावे म्हणून महाराजांनी अशी दुहेरी दुहेरी सूचना देऊन ठेवली होती. म्हणजेच कितीही वाईट प्रसंग आला तरी आपत्कालीन योजना ठरवून ठेवून ती अंमलात येईल याची तजवीज करून ठेवली होती. स्वतःचे काही बरे वाईट झाले तरीही स्वराज्याचे कमीत कमी नुकसान होईल याची घेतलेली ती काळजी होती. केवळ शिवाजी महाराजांनीच हे करावे नाही का? आता वर्तमानात परत यायला हरकत नाही. मित्रांनो, hedging hedging असे जे म्हणतात ते दुसरे काही नसून व्यवहारात कमीत कमी नुकसान होण्यासाठीची ती एक योजना असते. ट्रेडिंगच्या बाबतीत आपण एक अंदाज सपशेल चुकला व बाजारात काही विपरीत घटना होऊन आपला ट्रेडिंग प्लॅन ए फसला तरीही आपले स्वराज्य म्हणजेच आपले भांडवल राखण्यासाठी केलेली व्यवस्था प्लॅन बी म्हणजेच hedging होय. आपण इन्शुरन्स वा विमा पॉलिसी घेतो म्हणजे नेमकं काय असतं? एखाद्या व्यक्तीच्या मालमत्तेचे वाहनाचे काही अपघात होऊन नुकसान झालेच तर त्याची काही अशी तरी भरपाई व्हावी असा यामागचा उद्देश असतो. त्याचप्रमाणे शेअर बाजारात ट्रेडिंग व इन्व्हेस्टमेंट करताना अचानक होणारे नुकसान टाळण्यासाठी hedging केले जाते. असे hedging हे मूळ गुंतवणुकीचे नुकसान टाळू शकत नाही, मात्र दुसऱ्या प्रकारे केलेल्या गुंतवणुकीद्वारे ते नुकसान भरून काढण्याची शक्यता असते. थोडक्यात काय, शेअर बाजारात एका प्रकारच्या गुंतवणुकीचे संभाव्य नुकसान भरून काढण्यासाठी विचारपूर्वक केलेली दुसरी गुंतवणूक म्हणजे hedging होय.
कोणतीही इन्व्हेस्टमेंट वा ट्रेड यामध्ये जेवढे फायद्याची शक्यता जास्त, तेवढा संभाव्य धोकाही असतो. या उलट धोक्याचे प्रमाण कमी करायला जावे तर फायद्याचे प्रमाणही कमी होत असते. या तत्वाला अनुसरून hedging हे धोक्याचे प्रमाण कमी करत असले तरी फायद्याचे प्रमाणही यामुळे कमी होते, यात शंका नाही. बाजारात शेअर्समध्ये मूळ इन्व्हेस्टमेंट केली असेल तर साधारणपणे फ्युचर्सला ऑप्शन्समध्ये योग्य ते पोझिशन घेऊन अशा मूळ गुंतवणुकीचे hedging करून भांडवलाचे संरक्षण केले जाते. एक उदाहरण घेऊयात. टाटा स्टील ही प्रसिद्ध कंपनी आहे आणि समजा त्यात माझी लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट आहे. माझ्या मते कंपनी उत्तम असून भविष्य काळातही ती उत्तम कामगिरी करत असेल अशा भरवशाने ही गुंतवणूक मी काही वर्षांसाठी केलेली आहे. मात्र अशी गुंतवणूक केल्यावर माझ्या वाचनात येते की येत्या 2 ते 3 महिन्यात आंतरराष्ट्रीय बाजारात काही कारणाने स्टीलच्या किमती उतरणार आहेत किंवा सरकारची काही धोरणे इत्यादीच्या नजीकच्या काळात कंपनीच्या तिमाही निकालावर प्रतिकूल परिणाम होणार आहे. यामध्ये माझ्या मूळ कंपनीवरील भरवसा कमी झालेला नाही, मात्र नजीकच्या काळात कंपनीच्या शेअरच्या किमतीत घट होण्याची शक्यता दिसत आहे. या परिस्थितीत घाबरून जाऊन मी माझे मूळ शेअर्स विकून टाकण्याऐवजी टाटा स्टील कंपनीचे पुढील किंवा त्या पुढील महिन्याचे फ्युचर्स लॉट विकून शॉर्ट पोझिशन घेऊन बसू शकते. येत्या 2 महिन्यात होणारी शेअरच्या भावातील घट ही माझ्या मूळ गुंतवणुकीत नुकसान दाखवित असली तरी 2 महिन्यानंतर खाली घसरलेल्या फ्युचरच्या किमतीमुळे माझ्या फ्युचर्समधील शॉर्ट पोझिशनचा फायदा दाखवत असते. योग्य त्या वेळेस अशी फ्युचर्स पोझिशन स्क्वेअर ऑफ करून मी मूळ गुंतवणुकीत झालेले नुकसान काही अंशी तरी भरून काढू शकते. कालांतराने स्टीलचे भाव इत्यादी परिस्थितीत ताळ्यावर येऊन पुन्हा शेअरची किंमत वाढू लागते आणि मूळ गुंतवणूकही वाढ दाखवू लागते. मात्र दरम्यानच्या वाईट काळात माझी वेळ आणि पैसा यांचे संभाव्य नुकसान फ्युचरच्या आधारे hedging केल्याने टाळता येते. वरील व्यवहारात काही निगेटिव्ह गोष्टीही आहेत. फ्युचरच्या पोझिशनसाठी लागणारे अधिक भांडवल, अधिक ब्रोकरेज, फ्युचर्समधील पोझिशन स्क्वेअर ऑफ करण्यासाठी योग्य वेळ, साधारण साधने इत्यादी ची पूर्तता मला करावी लागते. अशा प्रकारे फ्युचरच्या आधारे केले जाणारे हे साधे hedging आहे. बाजारात याशिवाय ऑप्शन आणि त्याचे कॉम्बिनेशन वापरून निरनिराळ्या प्रकारे hedging केले जाते. शेअर मार्केटमध्ये आपल्याला नेमके काय ध्येय साध्य करायचे आहे हे समजण्यासाठी अगोदर व्यवस्थितपणे शिकले पाहिजे. त्यासाठी आपल्याकडे Master in Trading and Investment हा कोर्स आहे. यामध्ये इक्विटी, कमोडिटी, डेरिव्हेटिव्ह आणि करन्सी अशा सगळ्याच गोष्टी शिकायला भेटतील. तर वाट कसली पाहता? डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या एक नंबरच्या लिंकवर क्लिक करून आपलं नाव आणि नंबर भरा आणि डीमॅट अकाउंट ओपन करण्यासाठी 2 नंबरच्या लिंकवर क्लिक करा आणि आपले डॉक्युमेंट्स अपलोड करा. अधिक माहितीसाठी संपर्क करा 7057101010 या नंबरवर कॉल करा. धन्यवाद.